Good morning. Come close. Show to all. Good morning. Hall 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 काही नाही ठीक आहे. Come by this side. All tenth standard day scholar students and parents, दहावीचे, आठवी नववी दहावीचे, पाचवी सहावी सातवीचे, परंतु आठवी नववी दहावीचे विशेषतः आणि त्यातले त्या दहावीचे डे स्कॉलर पालकांकरता तुम्ही इथं पाहत आहेत की दादाजी पाच वाजता मुलांना घेऊन ग्राउंडवर बसलेले आहेत. परत एकदा दाखव, पूर्ण अंधेरा दाखव तिकडं. पूर्ण अंधेरा असं दाखवायचं, अंधार इकडं असं अंधेरा. आणि या वयामध्ये, या आजारामध्ये मी स्वतः फक्त छंद म्हणून, ड्युटी म्हणून नाही, ही माझी ड्युटी नव्हे, छंद म्हणून या ग्राउंडवर पाच वाजता ए रनिंग को जाओ, इथं अभ्यास करून घेत आहे. डे स्कॉलरच्या दहावीच्या मुलांना मी पहाटे पाचपासून फोन लावत असतो, व्हिडिओ कॉल लावतो. दहावीचे जेवढे डे स्कॉलर मुलं मुली आहेत त्यात रँडम पद्धतीने एक तीन चार पाच मुलांना डेली पाच वाजता व्हिडिओ कॉल करतो आणि त्याप्रमाणे ते मुलं पाच साडेपाच वाजता पावणे सहापर्यंत ते स्टडीला बसलेले आहेत का, त्यांचा चेहरा फ्रेश दिसतो का, ते खुर्ची टेबलमध्ये बसलेले आहेत का. ठीक आहे, एखाद्या नसेल तर गादीवर बसले, सतरंजीवर बसले, ग्राउंडवर बसले, जसे असतील चटाईवर बसले, मॅटवर बसले, जसे असतील तसे, परंतु ते मुलं स्टडीला बसलेले आहेत का, ते फ्रेश आहेत का. मग मी त्यांचे आईवडील, थोडं खाली घ्या, हाईट तुझी जात आहे, मग त्यांचे आईवडील उठलेले आहेत का. आणि ऐकायला छान वाटतं. आता एक दोन मुलींच्या आईने सांगितले, आमची आई पाच वाजताच मॉर्निंग वॉकला गेलेले आहेत. धन्य आईवडील.
दोन मुलांच्या तीन मुलांच्या वडिलांना मुलांनी सांगितलं, आमचे पप्पा गोठ्यामध्ये आहेत, ग्राउंडवर गोठ्यामध्ये गायांजवळ चारा टाकत आहेत, दूध काढत आहेत, पाणी पाजत आहेत. खूप धन्यवाद अशा आईवडिलांना. मी नावं फक्त डिक्लेअर करत नाही. आणि काही आईवडील चक्क झोपलेले, उठवलं विचारलं तर आई काय करते, झोपलेली, बाबा काय करतात, झोपलेले. मग उठव ना त्याला, नाही आई उठत नाही, आई उशीर उठेल, बाप पप्पा उठवले ते रात्री उशीर आले. मला कधी कधी त्या आईवडिलांशी डायलॉग करावा वाटतो. बऱ्याच वेळा मुलांशी बोलता बोलता आईवडिलांशी बोलेल. काही लोकांना माझा कंटाळा येईल बरं का, नक्की डे स्कॉलरच्या काही पालकांना माझा कंटाळा येईल. दादाजी उठल्याबरोबर भूतासारखे पाच वाजता साडेचार वाजता उठ आम्हाला फोन करतात, डिस्टर्ब करतात, आमची झोप होत नाही, खूप धाक आहे दादाजींची, खूप भीती वाटते, असे कॉमेंट्स येतील. तुम्हाला जे करायचे ते करा, परंतु जितकं मी हॉस्टेलच्या मुलांचे इथं बसून काळजी घेतो, यांचा पहाटे उठून व्यायाम झालेला असतो, रनिंग झालेलं असतं, शंभर टक्के मुलांनी आंघोळी केलेल्या. परत असं खालून कर इथून कर, असं सर्व मुलं दाखव, स्लो दाखव. घे. हे मुलं आंघोळी करून, हे सर्व मुलं आंघोळी करून इथं बसलेले आहेत, फ्रेश आहेत, एका युनिफॉर्ममध्ये. पाच सहा टीचर उभे आहेत, फक्त एका दहावी करता सहा टीचर आहेत. एका दहावी करता, हॉस्टेलच्या दहावी करता सहा टीचर आणि स्वतः दादाजी सातवे. इतकी टीम आमची तिथं चालू आहेत. तुमच्या एका मुलाकरता आजोबा, आजी, आई वडील कुणीतरी घरामध्ये सकाळी ॲक्टिव्ह पाहिजे, ॲक्टिव्ह पाहिजे घरामध्ये कोणीतरी ॲक्टिव्ह पाहिजे. तर ॲक्टिव्हला मी थोडासा कडक शब्द जर दिला तर घरामध्ये कोणीतरी जिवंत पाहिजे. जिवंत या शब्दाचा अर्थ जिवंत पाणी, मृत पाणी. पाणी आहे घरात, पाणी आहे विहिरीमध्ये, पण जिवंत पाणी नाही, साचलेलं पाणी आहे. मग साचलेलं पाणी हे जसं दूषित असतं, साचलेल्या पाण्याबद्दल जसं आपल्याला फार आनंद नसतो, तसे आईवडील साचलेले आईवडील आनंद नाही. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी जिवंत पाणी विहिरीला लागतं, नळ लागतो, धो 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 पाणी पडतं, त्याला आपण जिवंत पाणी म्हणतो. तसे आई वडील जिवंत पाणी पाहिजेत, आई वडील जिवंत पाणी पाहिजेत. आता आजोबाजी नाही करणार मुलांकरता, इतकं नाही करणार, हे काम आज आईवडिलांचंच आहे. आजोबाजींनी तुम्हाला घडवलं, आता आईवडिलांनी मुलं घडवायचे. माझी विनंती, पाच वाजता माझा फोन ज्याला आल्यानंतर राग येत असेल किंवा राग येणार असेल तर त्याने मला उद्या मेसेज पाठवा व्हॉट्सअपवर, दादाजी कृपया आमच्या घरी पाच वाजता साडेचार वाजता फोन लावू नका, आम्हाला उठवायला लावू नका.
आमच्याबद्दल विचारू नका, आमचा मुलगा मुलगी अभ्यास करतो का नाही याबाबत चौकशी करू नका, असं मला मेसेज द्या, प्लीज मेसेज द्या, कारण काहींना राग येण्याची शक्यता असते. आणि म्हणून जे लवकर आई वडील उठतील आणि पाच वाजताच मुलाला काहीतरी दूध किंवा तुमच्या घरात जे असेल काहीतरी नवीन गरम पदार्थ दिला पाहिजे. आता हॉस्टेलला आम्हाला शक्य नसतं एवढं. <coughs> आम्ही राईट आठ वाजता शार्प मुलांचा नाश्ता, पहाटे पाच ते आठ अभ्यास, व्यायाम अभ्यास, आणि आठला एक मिनिटसुद्धा कमी नाही, आठला बरोबर नाश्ता ग्राउंडवर असतो. मुलं नाश्ता करतात अर्धा तासात आणि लगेच क्लास सुरू होतो. साडेआठ वाजता शार्प क्लास सुरू होतो. डे स्कॉलरचे मुलं जे लेट येतात, लेट आलेले मुलं दिवसभर क्लासला बसू दिले जात नाहीत. लेट आलेले मुलं, होमवर्क न केलेले मुलं दिवसभर क्लासमध्ये नाही, ते बसताना एका बाजूला बसून तुमचं होमवर्क करा, तुमचा तुमचा स्टडी करा. आणि जे मुलं शिक्षकांना थोडे डिस्टर्ब करतात, पुस्तक आणत नाहीत किंवा व्यवस्थित बसत नाही, त्या मुलांकरता नियम केला आहे की त्यांनी त्या शिक्षकाचा डाल्टन विषय संपेपर्यंत त्या वर्गामध्ये त्या शिक्षकाच्या त्या टीचरच्या वर्गात बसायचं नाही, हा नियम केलेला आहे. त्याच्यातही काही मुलं सापडतात का जे पूर्ण त्या विषयाचा डाल्टनचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही पाच सहा सात दिवस, तोपर्यंत ते मुलं शाळेत येतात आणि एका बाजूला बसतात, विलाज नाही काही. कारण आई वडील खरोखर फार बेफिकीर असतात. काही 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 खूप उत्साही आहेत, काही खूपच, काही मुलं स्वतः सेल्फ केअर घेणारे आहेत, मुलंच उत्साही आहेत, काही आईवडिलांमुळं मुलं उत्साही आहेत, आणि काही घरात मुलंही उत्साही नाही आणि आईवडीलही उत्साही नाहीत. अगदी ज्याला मृत पाणी म्हणतो तोच प्रकार आहे, ते जिवंत पाणी नाही त्या घरात. मग अशा मुलं घडवणं खूप अवघड होतं बाळांनो बाबांनो. तर कृपया हा व्हिडिओ सहज आज लक्षात ठेवा. परत मी सांगतो, ज्याला आवडत नसेल त्याने आजच मेसेज टाका की दादाजी आमच्या घरी वर्षातून शंभर वेळा फोन येतील तुमच्याकडे, पहाटे व्हिडिओ कॉल येतील, वर्षातून शंभर वेळा व्हिडिओ कॉल येतील. डे स्कॉलर करता मी सांगतो. हॉस्टेलचं माझे मी, माझा स्टाफ, मी स्वतः उभा आहे, मी काय कोणावर विसंबून राहत नाही, ना स्टाफवर विसंबून, ना मॅनेजमेंटवर विसंबून, ना माझ्या घरातील माणसांवर विसंबून नाही. मी ज्ञानेश सर पूनम मॅडमवर आज शून्य विसंबून राहतो. आजही या वयात स्वतःच माझे मी करत असतो. बांधकाम चालू झालेलं आहे हॉस्टेलचं, मोठं बांधकाम आहे, खूप मोठं आहे. तर त्या कदाचित आत्तापर्यंतच्या सगळ्या बिल्डिंगमधील एक छान मोठी आणि वेगळी बिल्डिंग आज आपली तयार होत आहे. तिथेही दिवसभर मी बसलेलो असतो आणि सकाळ संध्याकाळ मुलांमध्ये असतो, दिवसासुद्धा मुलांमध्ये असतो. नंतर सर्व स्टाफचं ट्रेनिंग चालू आहे. मी स्वतः ट्रेनिंग त्या ठिकाणी सर्व स्टाफचं घेत आहे. सर्व स्टाफचं ट्रेनिंग, बिल्डिंगचं बांधकाम, नंतर पालकांशी काही संवाद, विद्यार्थ्यांचा, दहावीच्या मुलांचा अभ्यास, या सर्व याच्यात मी खूप खुश आहे, आनंदी आहे. आणि म्हणून मला चेन्नईला जाण्याचं मी टाळतो. मला चेन्नईला जाऊन एक महिना वेस्ट करायला आवडत नाही. उद्या गेलो आहे चेन्नईला आणि तिथं टाईम जर माझा वेस्ट झाला आणि परत जर काही कमी जास्त जर प्रकृतीचं झालं तर मग माझे लेकरांची जी बॅच आहे यांचं नुकसान होणं आहे दहावीच्या मुलांचं. म्हणून मी चेन्नईचं खूप आवश्यक असताना मी चेन्नई थोडं टाळतो आहे आणि यांचा अभ्यासक्रम जरा व्यवस्थित करून घेतो या दीड महिन्यामध्ये. तेव्हा कृपया मला हॉस्टेलच्या मुलांची काळजी नाही. आता फार सुंदर लाईन बसलेली आहे, फार सुंदर वळण लागलेलं आहे मुला मुलींना, खूप छान अभ्यास चालू आहे. परंतु जे डे स्कॉलरचे पालक आहेत, जे डे स्कॉलरचे पालक आहेत यातील पन्नास टक्के पालकांची आणि मुलांची काळजी आहे. पन्नास टक्के आहे जवळजवळ ते. कारण बाहेर वातावरण खराब आहेत, घरात शिस्त नाही, आईवडिलांचं कंट्रोल नाही, आईवडिलांचा धाक नाही, आईवडिलांचा त्या मुलांना हव्या असलेल्या गोष्टी वेळेत आईवडील पुरवत नाही. आणि लोकल माणसं आहे, थोडे राजकीय असतात, त्यांचा शाळेकडं पाहण्याचा दृष्टिकोन आहे थोडासा व्यावहारिक, खूप व्यवहारी असतो त्यांचा. आणि लोकल माणसाला जिथं पिकतं तिथं विकत नाही, त्यांना फारसं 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 अट्रॅक्शन नसतं, खूप फारशी शंभर टक्के आत्मीयता नसते, शंभर टक्के विश्वास नसतो. त्यामुळे तरी ते मुलं घडवायचे असतातच. त्यांनी या शाळेत मुलं टाकले तर आपल्याला प प्रयत्न कराल. परंतु आता जसं कर्म तसं फळ हा या नियमाप्रमाणे आईवडिलांचं जसं कर्म मुलाबाबतचं, मुलं सांभाळ करण्याबाबत, मुलाच्या शिस्तीबाबत, मुलाच्या अभ्यासाबाबत, आईवडिलाचं जसं कर्म तसं त्या मुलाचं फळ मिळेल. खूप छान, खूप छान. आजचा छोटासा हा व्हिडिओ, छोटा नाही चांगला मोठा झाला. या खास दहावीच्या याची बॅच आहे ते चोवीस पंचवीसची, या बॅच करता खूप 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 महत्त्वाचा. ओम शांती.